विठ्ठलवाडी येथे हल्ल्यात महिला जखमी, पोलीस कर्मचाऱ्याच्या पत्नीवरच हल्ल्याने खळबळ.
Kirti Sales and Mobile Gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti Sales and Mobile Gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कृष्णाकाठावर गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. सर्वत्र संशय कल्लोळामुळे नागरिक भीतीच्या छायेत आहेत. अशातच आज सकाळी 8च्या दरम्यान घरात घुसून एका अज्ञात व्यक्तीकडून गळ्यातील दागिने ओढण्याचा प्रयत्न केला. सदर महिलेने प्रतिकार करताच हातातील हाताराने डोक्यात हल्ला करण्यात आला. यामध्ये सदर महिला जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. पोलीस पत्नी नम्रता अजित आवटे, वय 30 असे जखमी महिलेचे नाव असून घटनेची माहिती समजताच पलूस पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. मध्यवस्तीत घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: काल रात्रीपासून विठ्ठलवाडी परिसरात काही अज्ञात व्यक्ती दिसल्याने नागरिकांनी रात्रभर जागून गस्त घालण्यात आली. सदर महिलेचे पतीही यामध्ये सहभागी होते. त्यानंतर आज स्वातंत्र्य दिन असल्याने पहाटे लवकर आवरून ते कुंडल पोलीस ठाण्याला ड्युटीवर गेले. सकाळी 8च्या दरम्यान सदर महिला ही स्वयंपाक करत होती. मुले शाळेत, दीर ग्रामपंचायतमध्ये ध्वजारोहणास गेलेले, तर सासू गोठ्याकडे गेलेली, सासरे बाथरूममध्ये आंघोळीस गेले होते. अशातच महिला एकटी असल्याचा फायदा घेत एक अज्ञात व्यक्ती तिच्यासमोर उभा राहिली. तिने डोक्याला, तोंडाला मास्क लावला होता, हातात ग्लोव्ज घातले होते. या व्यक्तीने काहीतरी स्प्रे करत महिलेच्या गळ्याला हात घालण्याचा प्रयत्न केला, मात्र हातातील उलथानासह हात झटकत महिलेने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी अज्ञाताकडून या महिलेच्या डोक्यात अज्ञात शस्त्राने वार करण्यात आला. यावेळी भाकरीवर रक्त पडलेले बघून महिलेने पप्पा पप्पा म्हणत सासऱ्यांना जोरदार आरोळी ठोकली. त्यामुळे सदर अज्ञात हल्लेखोराने तिथून पळ काढला. महिला बाजूच्या दाराकडे धावली. त्यानंतर आजूबाजूचे लोक जमा झाले. त्यांनी पलूस पोलिसांना वर्दी दिली. तसेच नागरिकांनी आजूबाजूला सदर हल्लेखोराचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. सदर महिलेस पलूस येथील खासगी रुग्णालयात उपचार करून डिस्चार्ज देण्यात आले आहे. घटनेची माहिती समजताच पलूसचे सहाय्यक पोलीस निरीक्षक, त्यांचा स्टाफ घटनास्थळी दाखल झाले. तसेच तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी यांनीही घटनास्थळी धाव घेत सदर महिलेची विचारपूस केली. पलूस पोलिसांकडून परिसरात व शेतात शोधमोहीम राबवण्यात आली, मात्र हल्लेखोराचा कोणत्याही थांगपत्ता लागला नाही. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.
करत बसलेली मी असं आणि त्यांनी एकदमच असं समोर उभारलेली माझ्या येऊन.
हं. हां.
मग मी असं उठायला गेली, तसंच पावडरच्या स्मेल सारखं आहे का नाही काय तर त्यांनी हे केलं वाटतं ते.
हां.
मग मी बसलीच, मला काहीच कळालं नाही. मग त्यांनी मग तर गळ्यात असा हात घेतले त्यांनी.
हं.
तर मी असा हात केल्यावर आहे की नाही ते उलातनं हे करून तर ते काय तर कापलं त्यांनी मला इथं. मग ते रक्त पडायला लागल्यानंतर मी भाकरीत बघितलं तर रक्त पडायला लागलेलं.
हं.
मग मी उठून आली इकडं आणि दरवाजा उघडला. मग इकडचा दरवाजा उघडा होता.
हं.
मग त्या माणसानेच बहुतेक कडी घातलेली वाटतं. आणि तिकडे पण पप्पा पप्पा म्हटल्यावर आहे की नाही तो पण दरवाजा त्यांनी असं ढकलला पुढं आणि तेवढं ते बाहेरच तिकडच्या साईडला पळून गेले.
बरं, काय गेलंय का तुमचं असं काय लक्षात येतंय?
नाही नाही, तसं काही नाही. हात फक्त गळ्यातच घातलेला त्यांनी हात.
हं.
ते तर काय आहे सगळं, बाकीच काय नाही, काय नाही. फक्त मारलेतच त्यांनी इकडं.
हं. दवाखान्यात नेलं होतं?
होय, दवाखान्यात नेलं.
साधारण किती वाजता घडले?
तरी 6:30, 7:30, 8.
हं.